नमस्कार मित्रांनो, तर ही घटना आहे उत्तर प्रदेशातील. एक धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. गेल्या काही वर्षामध्ये विवाहबाह्य संबंधाच्या घटनेत वाढ झाल्याचे दिसून येत आहे. शिवाय अशा घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. अशीच एक धक्कादायक आणि हाय व्होल्टेज ड्रामाच्या घटना समोर आली आहे. डॉक्टर महिला तिच्या दोन बॉयफ्रेंडसह आक्षेपार्ह अवस्थेत असताना तिच्या नवऱ्याने रंगहात पकडले. त्यानंतर जे काही घडलं ते कॅमेऱ्यात कैद झालं. पत्नीला अशा अवस्थेत पाहून नवऱ्याने आणि कुटुंबातील काही सदस्यांनी त्या महिलेला आणि दोन व्यक्तींना बेदम मारहाण केली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनीही घटनास्थळ गाठले आणि महिलासह तिच्या दोन प्रियकरांना ताब्यात घेतलं. उत्तर प्रदेशातील कासगंज जिल्ह्यातून एक धक्कादायक घटनेने शहरात एकच खळबळ माजली आहे. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार सदर महिला आणि तिच्या नवऱ्याचे 2013 मध्ये लग्न झालं होतं. पण गेल्या 2 वर्षापासून पती पत्नीमध्ये वाद सुरू होते. हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे. दोघेही वेगळे राहत होते. तर डॉक्टर पत्नी कासगंज जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयात कार्यरत होती. पत्नीच्या वागण्यावर पतीला अनेक दिवसापासून संशय होता, म्हणून तो पत्नीवर नजर ठेवून होता. बुधवारी एका हॉटेलमध्ये पत्नी दोन तरुणांसोबत रूममध्ये असताना पतीने काही नातेवाईकांसोबत रूमवर धाड घातली. त्यावेळी पत्नी त्या दोन पुरुषांसोबत आक्षेपार्ह अवस्थेत सापडली. त्यानंतर त्या तिघांना पती आणि नातेवाईकांनी बेदम मारहाण केली. दरम्यान डॉक्टर महिला एक वर्षापूर्वीच सासर सोडून दुसरीकडे राहायला गेली होती. तरुणांना ताब्यात घेऊन चौकशी केली आणि शांतता भंग केल्याप्रकरणी त्यांना अटक करण्यात आली. तर मित्रांनो, ही news तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.